Zee Chitra Gaurav Puraskar 2025च्या red कार्पेटवर मी आता आहे आणि खरं तर phullwanti म्हणजे प्राजक्ता जेव्हा अशी चालत आली ना, तेव्हा कळलं की हां, आता आपण रेड कार्पेटवर आहोत. प्राजक्ता, कशी आहेस?
टुणटुणीत, thank you. <laughs>
Phullwantiला नॉमिनेशन आहे. खरं तर खूप प्राऊड मोमेंट असेल तुझ्यासाठी, कारण का खूप मोठा प्रोजेक्ट होता तुझ्यासाठी आणि आता फायनली नॉमिनेशन आहे. आईसुद्धा आली या सोहळ्यामध्ये, मी बघितलं मगाशी. काय फील आहे सध्या?
खूप आनंद झाला आहे. अर्थातच पाठीवर शाबासकीची थाप मिळते अशा पुरस्कारांनी, नॉमिनेशन्सनी, त्यामुळे उत्साह आणखी दुणावतो, मोटिवेटेड राहतो कलाकार. त्यामुळे अशा कौतुकाच्या थापेची गरज आहे. तर खरंच खूप आनंद आहे आणि आनंद ह्या गोष्टीचा आहे की सगळ्या डिपार्टमेंटमध्ये, जवळपास सगळ्या डिपार्टमेंटमध्ये Phullwantiला नॉमिनेशन आहे आणि खरोखरीच सगळ्यांनी खूप मेहनत केली होती, तर त्यांना देखील त्या कौतुकाच्या थापेची गरज असते. सो 16 तब्बल नॉमिनेशन्स आहेत. सो म्हणजे स्वतःसाठी, फिल्मसाठी आनंद आहेच आहे, पण अख्ख्या टीमसाठी खूप आनंद आहे.
आणि मी ना एकदा ट्रेनमध्ये होते आणि सहज मला असं वाटतं ती बाई महाराष्ट्राच्या बाहेरची असेल. ती विचारलं, मी फोनवर मराठीत बोलत होते, ती म्हणाली, तू Marathi, are you Marathi? Yeah, I saw that movie Phullwanti. तर मग ती मला सगळं सांगायला लागली की मी म्हटलं मी रिपोर्टर आहे आणि आमची सगळी अशा इंटरव्ह्यूज इंटरॅक्शन होतं. I like that actress. हां, सो ती सगळं इतकं बोलायला लागली आणि सिनेमॅटोग्राफर कोण आहे उसका? म्हणजे महेश लिमये. मग आता सगळ्या टीमला नॉमिनेशन आहे, किती मोठ भारी गोष्ट आहे.
किती, आणि हा किस्सा पण किती गोड आहे. आणि हो, हे आता हल्ली या आधीपर्यंत, phullwanti रिलीज व्हायच्या आधीपर्यंत हास्य जत्रा हास्य जत्रा म्हणून कॉम्प्लिमेंट्स यायच्या. आता phullwanti नंतर, ऑक्टोबरनंतर आता आम्ही तुमचा phullwanti बघितला, ह्या कॉम्प्लिमेंट्स स्वीकारताना पण फार भारी वाटतं. येस.
इन्स्टावर तुझ्या रील्स तर असतात की जुळून येते रेशीम गाठी, तेव्हापासून हे असोसिएशन आहे. आणि आता आईने काय
तर त्यापेक्षा आधीचं असोसिएशन आहे. मला आत्ता आठवतं आहे की मी जेव्हा कॉलेज डेजमध्ये मी पुण्यात राहायचे आणि कॉलेज चालू असताना मी अपडाऊन करायचे आणि गुड मॉर्निंग महाराष्ट्र नावाचा एक प्रोग्राम होस्ट करायचा आहे. सो त्या प्रोग्रामच्या वेळेस मला पहिल्यांदा इन्व्हिटेशन होतं झी चित्रगौरवचं आणि I still remember तेव्हा अमृता आणि सोनालीचा नटरंगवाला परफॉर्मन्स होता. सो तो इतका माझ्या मनात त्यांनी छाप सोडली होती. म्हटलं अरे यार, अशा अवॉर्ड फंक्शनमध्ये आपण गेलं पाहिजे. आणि सो रेशीम गाठीच्या पण आधीची आठवण आहे ही, तर खूप जुनं आहे, जुनं नातं आहे हे.
झी म्हटल्यावर आणि ह्या क्षेत्रात यायचं जेव्हा आपण धाडसच म्हणू शकेन मी, <laughs> काय बॅक ऑफ the mind, कारण का आपण हे सोहळे बघत आलो टीव्हीवर आणि जेव्हा आईला घेऊन आता येतेस, काय घेऊन येताना आई काय तुला बोलली होती? नॉमिनेशन आहे किंवा खूप मोठा दिवस आहे.
माझ्यापेक्षा आईला जास्त अवॉर्ड फंक्शनचं कौतुक आहे.
आई इकडे तिकडे बघत आहे आणि नंतर आईला हॅलो वगैरे केलं.
<laughs> हो हो, तिला भारी कौतुक आहे, तिला बक्षिसांचं फार अप्रूप आहे. आणि तिची इच्छा होतीच की एक मोठ्या अवॉर्ड फंक्शनमध्ये किंवा एक मोठा तगडा तुझा चित्रपट व्हावा, बस त्याच्या पुढे काय नाही, तर काय टेन्शन नाही, पण एक तरी असा झाला पाहिजे ना चाबूक चित्रपट. सो तिच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात याचा मला फार आनंद आहे.
आता तर लखलखतेस, अवॉर्ड घेतानाही अशीच लखलखत स्टेजवर जा. <laughs> खूप शुभेच्छा आणि thank you so much.
Thank you, thank you Rajshri, thank you.